पलूस तालुक्यातील भिलवडी येथील शेतकऱ्याची मुलगी एमपीएससी परीक्षेमध्ये मुलीत राज्यात प्रथम आली आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून भिलवडी येथील शैलजा नरेंद्र चव्हाण यांनी एमपीएससी परीक्षेमध्ये मुलीत राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे व सर्वसाधारण गटांमध्ये तिसरी दुय्यम निबंधकपदी निवड झाली आहे. भिलवडीसारख्या ग्रामीण भागामध्ये बालवाडी ते दहावीपर्यंत शिक्षण झाले आहे. बारावी सायन्स नंतर त्यांनी स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात केली. त्यांच्या घरी शैक्षणिक वारसा नसतानाही त्यांनी ऑनलाईन अभ्यास करून हे ध्येय साध्य केले आहे. त्यांचे कुटुंब शिरगाव तालुका वाळवा येथील असून भिलवडी येथे दत्तक आलेले आहेत. गावापासून दीड किलोमीटर अंतरावरती असलेल्या शेतवस्तीवर त्या राहतात. घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या सुखसुविधा नसतानाही जिद्दीने सलग बारा ते चौदा तास अभ्यास केला. आई वडील हे शेतकरी व शेतमजूर असून त्यांच्या मनामध्ये मुलगी शिकावी ही एकमेव जिद्द होती. मुलीला शिक्षणामध्ये चांगले सहकार्य आई वडिलांनी केले. हे यश संपादन करताना त्यांनी मोठे कष्ट घेतले. मोबाईल, टीव्ही यांसारख्या इतर कोणत्याही गोष्टींमध्ये गुंतून न पडता त्यांनी स्वतःला अभ्यासामध्ये झोकून दिले. तासन तास अभ्यास केल्यामुळेच त्या या यशोशिखरावरती पोहोचू शकल्या. कोणत्याही सुख सुविधा नसताना भिलवडीसारख्या ग्रामीण भागातील शेतवस्तीवर राहून हे यश संपादन करून त्यांनी इतर विद्यार्थ्यांसमोर एक मोठा आणि चांगला आदर्श निर्माण केला आहे. याबाबत बोलताना शैलजा शैलजा चव्हाण म्हणाल्या की, आईची व वडिलांची प्रेरणा व जिद्द यामुळेच मला हे ध्येय गाठणे साध्य झाले आहे. अजूनही पुढे शिक्षण घेण्याची इच्छा असल्याचेही त्यांनी बोलून दाखवले. हे सर्व सांगत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झाला असला तरी त्यांच्या नजरेतून आई वडिलांचे कष्ट मात्र दिसून येत होते.
तिला लहानपणापासूनच स्पर्धा परीक्षेची आवड होती. जशी तिसरीत गेली त्यावेळेपासून तिची स्पर्धा परीक्षेचं तयारी चालू झाली होती. मग त्यावेळेलाच म्हणजे एक स्वप्न बाळगलं होतं की पुढं जाऊन ही काहीतरी अधिकारी होईल. मग ते स्वप्न जे होतं माझं ते सत्यात उतरलं. त्याचा मला खूप अभिमान आहे.
मी कुमारी शैलजा नरेंद्र चव्हाण, राहणार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. एस सीतर्फे घेण्यात येणारी महाराष्ट्र दुय्यम सेवा अरा अराजपत्रित दोन हजार बावीस या परीक्षेत सब रजिस्ट्रार या पदी माझी निवड झाली. या यशाबद्दल खूप छान वाटते, खूप आनंद झाला. आपण घेतलेल्या मेहनतीला यश मिळाल्यानंतर नक्कीच आनंदच होतो. अभ्यास करताना जवळपास साठ ते सत्तर टक्के अभ्यास मी सेल्फ स्टडीतूनच केला आणि सेल्फ स्टडी करताना त्यामध्ये मी खूप वे वेळ पण इन्व्हेस्ट केला आणि हे करताना डेली गोल्स असतील किंवा वीकली गोल्स असतील हे ठरवून त्यानुसार ते पूर्ण करत गेले. वेळोवेळी रिव्हिजन केल्या आणि ज्या ज्या या अभ्यासातून पण नंतर ज्या काही कमतरता जाणवल्या त्यासाठी ऑनलाईन किंवा इंटरनेटवरून मेहन म्हणजे इतरांची पण मदत घेतली यासाठी. असं एव्हरेज ए आठ ते दहा तास होत असतील, पण इथं मला सांगायचं आहे की किती तास अभ्यास केला यापेक्षा किती इफेक्टिव्ह अभ्यास झाला हे जास्त गरजेचं आहे, कारण केलेल्या अभ्यासातून डेली किती आउटपुट मिळालं हे जास्त गरजेचं आहे. सेल्फ नंतर जे जे काही कमतरता जाणवली किंवा लॉचा जो सब्जेक्ट होता त्यासाठी मी ऑनलाईन क्लासेस केले होते. श्रेयस बडे सरांचे ऑनलाईन क्लासेस केलेले कायदे विषयाचे आणि मार्गदर्शनाने मदत झाली यामध्ये. यामध्ये घरी टी व्ही नसल्यामुळे त्याचं काही डिस्ट्रॅक्शन नव्हतं आणि मोबाईलचा वापर अभ्यासासाठीच व्हायचा नाईंटी पर्सेंट, आणि जे काही थोडं रिलॅक्सेशन असेल किंवा मनोरंजनासाठी दिवसातून थोडा वेळ मोबाईलचा वापर केला करत होते. माझ्या यशाचे श्रेय माझ्या आईवडिलांना, त्यांनी खूप मदत केली मदत केली आणि विश्वास ठेवणं जास्त गरजेचं आहे, कारण आपल्या स्वप्नांवरती आपला विश्वास असतो, पण आपल्या आपल्या स्वप्नांवर आपल्या आईवडिलांनी विश्वास ठेवणं ही आपली एक मोठी स्ट्रेंथ असते. त्यामुळे आपल्याला खूप प्रॉब्लेम्स आपले आपोआपच सॉल्व्ह केले जातात. आणि यासोबतच ज्यांची मदत झाली हे यश मिळवण्याकरता जे कोणाची डायरेक्ट इनडायरेक्ट मदत झाली त्या सर्वांना या यशाचं श्रेय जातं. यानंतरचा फोकस हा दोन हजार सेव दोन हजार चोवीसची राज्यसेवा असणार आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.